काम तर आयुष्यभर पाचवीलाच पुजलेलं आहे.
ए शांते जरा गावात जाऊन आलो मी.
हा काय आहे?
खासदार साहेब येणार आहे मीटिंग आहे.
निघला का दिवस? झाला का सुरू? खासदार साहेब येणार आहे. तिथं काय सतरांची उचलायला चालले काय? हा? मोठं भूषण सांगू राहिले. जस काय तुम्हीच निवडणुकीला उभे आहे. काम नको न धंदा नको उठसूट चाललेच. खासदार साहेब आले आणि मिटिंगला चाललो. काय मिटिंग कशाच्या काम आहे त्यांच्या?
बरं झालं का तो आता?
हम्म.
जाऊ का मी?
पडला का ताण तुम्हाला?
अरे तू तुझं काम कर मी माझं काम करतो.
हम्म, दोघं बापले का सारखेच आहे तुम्ही अगो बाई तुमच्या डोक्याला ताण का?
सकाळी सकाळी डोक्याला ताण नको देऊ.
लई डोकं बाया तुमचं. सांगू राहिले मला बाप लेका दोघं सारखेच. त्याची ती एक सून माझ्या नशिबाला पडली. हम्म जाऊन बसली तिकडे माहेरी. सारं काम आपणच करा. ज्याचं करा भलं ते म्हणता माझंच खरं.
चल बाबा जाय, नुसता खाता खाता.
हम्म याला एक लई ताण पडतो बाया कामाचा.
हा हा ताण पडतो मग. करतेत ना का? मी मी बी सोडू का मग काय अय, अरे थांब ए.
बाबडात फोडेल तुझा आता मी तर हा
हा सगळे काम करा. हा सोडतो. हा हॅलो. निघली काय? म्हणजे पोस्टिंग का आता? नाही नाही मी कुठे काय कामात आहे? लगेच येतो मी. हा हा. पोचतो मी तू पोचायच्या अगोदर मी तिथं पोचतो. आहे का? हा.
अय बादशाह हे गाई सोडायच्या शेण खुर करायचं सोडून काय फोनवर बोलत बसला?
अगं चेन परत करायचं होतं तेवढ्यात फोन आला ना तिने नेऊन येऊ राहिली ना त्याच्यामुळं म्हणलं तिला आता आणायला जावं लागणार आता पाहुणे आपल्याकडं. आज थोडी वागून जा म्हणा आपल्याला तुझ्यासारखं.
आणखीन मेवणी येऊ राहिली का आता? हा?
आणखीन काय येत
तुझा सासरा नुसते मेवणे धाडायचं काम करू राहिला काय? हा?
बरं आहे ना माझ्यासाठी बायको तिकडे ते मग मिळून कसं मा घरी मन रमन घरी का कामाला मन नाही रमायचं का मग?
हा असं काय तिला आणायचं सोडून तिला तिथे याला रोग येऊ राहिला.
मग
म्हणे ऊन लागत याचं लग्न त्याचं लग्न आपल्या इथे तर काही नसतंच जस काय है ना?
राहू दे तिकडे बरी आहे ती.
हा तुझा इकडे मेवण्या येऊ राहिला तुझा सासरा देतो इकडे मेवण्या पाठवून एक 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 एक.
इकडे कशाला? मग तू आहे ना काम करायला मग त्याला तुला सांभाळायला काय होते उगाच त्यांचा आता पाहुणचार करायचा कसं मी त्या
मी काय तुझ्या बापाची का तुझ्या सासऱ्याची नोकर आहे का? हा?
माझ्या बापाचीच आहे. बायको नाही का? मग काम नाही करावं लागणार का? त्या- त्यांना पाहुण्याला कसं काम सांगणार?
आ, तुला बायको नाहीये का? तुझ्या बायकोला नको काम करायला. हा?
बाय बायको तर कशाला काढते मधीच?
हा जाऊन बसली माहेरी.
बसू दे ना तिला तिकडे अ, का कशाला?
मी बी जाऊन बसते माहेरी आता माझ्या आई बापाच्या घरी.
आहेत का तुझ्या आई बापा राहिलेत का आता? वर जावं लागेल तुला.
आ, माझ्या मामाच्या गावाला जाईल आजीच्या गावाला जाईल कुठे बी जाईल बस तुम्ही दोघं बापले का इथं?
म्हातारा हा हा माझ आजी
बिन पाण्याचे करत मग.
काय नाही मग बरं जाऊ दे नका किरकिर घालू. आता ते परत मिळून येईन पाहुणे आले मग कसं वाटेल ते
ते शेण खुरकर पहिले आणि गाई सोड.
आपण ती तिला आता उतरण मला आणायला जावं तिकडून आलो करतो ना.
पहिले शेण खुरकर आणि गाई सोड पाणी दाखवून मग जाय.
हा.
आणि काय तुझ्या बापाने अशा कपड्यावर कधी शेणखूर केला होता का हा?
काय मग असं काय केलं नाही काय वेगळं होतं काय काय ते घाबरून पळून जाते ना मला.
आई हाय नाही तर धुवायला कपडे. हा बायकोला नको ताण तुझ्या.
हा मग धुवायचं मग त्याला काय होतंय? आता कपडे धुवायला तिकडे जाऊ का सासरवाडीत?
ती होती तेव्हा ते एक शर्ट आठ आठ दिवस घालत होता, आता तर दिवसातून चार चार वेळेस कपडे बदलतो.
तिला धुतेच नाही, तू चांगली धुती म्हणून काढित ना.
हा अरे काही लाज बीज ठेव जरा जनाची नाही तर मनाची. आवर लवकर, काम पडले तिकडं माझे.
हा आवरतो
आवरतो थोबाड पोराला हे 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 हे. नुसती नंदीबाईला आणि मुंडी हलवत राहतो.
जाय जाय जाय, लय बाडबाड करते तू, जाय आहे की नाही? हा करतो जा.
काय जाय? हा तिला काय माहित नाही काय का रस्ता माहित नाही काय तिला यायला, लगे तिला घ्यायला जायला हा ती काय एवढी लई महाराणी व्हायला चालली कुठं लगे?
रोड बरं करतो ना काम, येईन ती आता काम झालं जातो.
एक झाली का एक एक झाली की एक दर महिन्याला पडलेलीच आहे इथं. मला माहित नाही तुला पहिले सांगते मी हा
हा हा करतो नक्की हे करू.
काय करतो हाला टोकर नको हं, तुला पहिले सांगून ठेवते.
ते ते फोन का नव्हते बघ ते उचल आधी. काय फोन हा.
फोन वाजव तुझ्या नादात तर मला लागते दिस काय ऐकू येत नाही ते.
काम करा आणि हे करा सगळे.
हॅलो अग बाई ताई बोल ना.
ते कोणतं काढू?
हा का? बर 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 हा आता पाठवते मी त्याला, थांब. हा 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 ठेव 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 ठेव. अय पोरा हे काम ए हे नंतर कर, हे मी करते.
का आता करतो ना.
जाय ती अं, समूह आली बस स्टँड वर तिला घेऊन ये जाय लवकर. हे सगळं मी करते जाय जाय पटकन जाय आणि गाडी घेऊन जाय आपली पटकन गाडीवर बसून आण तिला.
हा, गाडी ठेवली माझ्या बापानी, पाय पाय जावं लागेल मला गाडी काय?
हा मग अरे मग तुझ्या मित्राची घे, कोणाची तरी घे, जे पुरीला आण पटकन हे मी करते.
लगेच बरं पलटी मारली तू लेक, तू लेकीची पोरगी येणार म्हणून आणि आमची पाहुणे येणार म्हणून लगेच त्याला काही धाड भरली का म्हणती?
तुझ्या म्यावणे दर महिन्याला पडलेल्या आहे इथं, तशी माझी नात वर्षातून एकदा येते सुट्ट्यात, कळलं का?
हा.
आणि एकुलती एक आहे तुझ्या सासऱ्याला खंडीभर पुरी आहे.
ना ते ते
लागल तेवढ्या कसा झोमला आता कसा झोमला.
राहू दे चल माझ्या सासऱ्यांना काढून मी येतो घेऊन. हा
ए बोलू नको, जाय लवकर, पोरगी वाट पोराई.
हा जातो.
हा मी करते, जाय. राहू दे ते तसंच, कोण नाही पाहत तुला.
करून घे सगळं हा तसं राहू, कुत्र्याला लागू दे माझ्या माग, तसंच राहू दे.
काय कुत्र्याने लागत, तू सार्वजनिकचा कुत्रा आहे, भुकत राहतो नुसता. लवकर ये. करते करते थांब करते, देते तुला.
अरे यार हे ना दाजी कधी येतील काय माहित.
माझा मामा कुठे इथे दिसेना. हाय
हाय, लग्न चालले का?
नाही नाही, मामाकडे आली इथे. कुठून आला तुम्ही?
लय लांबून. तू कुठे चालली?
मी मामाकडे आली, एम आय डी आली. एवढं ऊन लागत काय तुम्हाला?
हा लागत आहे म्हणून तर टोपी घातली. बाई एवढीच भिंद्री आहे पण लईच थोडीशी दिसते. हम्म.
काय बाई एवढं ऊन आहे. तुमचं कुठं आले इथं, कुणाकडे आले तुम्ही?
माझ्या दाजी आहेत.
अच्छा
हम्म, लय जीव लावतात मला म्हणून दाजीकडे आले.
दिसत
आम्ही लहान होतो ना तेव्हा मामाकडे लय यायचो. मी लहान, सुट्ट्या लागल्या का मामाकडे लगेच पळायचं.
हा हा काय मी आता इथून आले इकडं मामाकडे.
सुट्ट्या लागल्या असत्या ना आता.
हा.
चांगलंय चांगलंय. लयच ऊन लागत
कमून याय ना मामा.
दुकान चांगलं दिसतंय साड्याचं.
हवाचे
मस्त मस्त साड्या आहेत.
ही कोण आहे दुसरी बाई?
दाजीकडून ना आधी घरी गेले ना लवकरच एक साडी घेत असते. तशी मी लय शानी आहे आता कळनच हळूहळू यांना.
उशीर बिशीर नाही आला ना?
अहो दाजी तुम्ही पण ना.
मामा
<laughs> तू तू कधी आली?
इकडं कुठं आत्ताच मी फोन
हा?
मामा
केला आजीला.
अ, भाची.
असं आहे व्हय.
हा मला आता ते मी निघत होतो पण ते थोडं काम होतं ना ते पैशाच काम होतं मग ते करून आलं तिकडं.
हा हा, हा.
आणि तू तुझ्या आईला कम नाही घेऊन आली संग घरी जायचं डायरेक्ट मग?
नाही मामाकडे आली सुट्टीला आईला फोन करून सांगितलं ना मी.
हा का? आईने पाठवून दिला.
ची बॅग घेतली मी पण लांबून आले.
तू काय इथून आली यामध्ये शिवून आता ही किती लांबून आली?
इथून नाही लय लांबून आले.
मग एवढं लांबून आले आणि तू इथल्या इथं आले मला माहीत नाही भाची आहे म्हणून.
हा आणि ती मग तिला नको त्रास व्हायला. आज आहे आता थोडी इडी आहे मग समजून घ्या अजून आहे का नाही?
हा
काय मामा मी कवाची वेट करते.
अहो, कर ना मग तू काय लगेच उन्हाने काय पडशील काय ही किती गोरी आहे, ही किती काळी बिळी पडली मग किती गोंधळ व्हायचा?
आणि मग ती ती टोपी घालून आलेली तशी बी.
जाऊ दे तुला काय फरक पडतो? तुला अजून लय मोठं व्हायचंय एवढे त्याच्यात एवढं नाही काम करावं नाही का मामा सांग?
ओ बर दाजी चला ना मला खूप जास्त ऊन लागले मला चक्कर यायची.
मग माझी पण घ्यायला पाहिजे ना मग.
नाही नाही चल चल लवकर तू आहे पुढे चल ताडा ताडा चल.
मी घरी येते आजीला सांग नाही सगळं.
अ आजील नको सांग कशाला घेतो ना ते विवेक कशाला आजील बिजील सांगायचं?
काय हो दाजी?
आ, जाऊ दे लहान आहे आता तू चल ना तू पुढं पुढं आम्ही येतो ना.
चल मामा पुढं मला घर नाही माहीत. आता मला कसं काय माहीत असेल चल ना.
चल गे तू तू चल
हा.
चल आजीला सांग.
हा, चल. आ, ते बाटलीत काय पाला पाचूला ठेवायचा होय?
अहो दाजी ते डिटॉक्स वॉटर आहे डिटॉक्स.
हा म्हणजे?
म्हणजे काय असतं आता एवढं ऊन आहे ना चांगलं असतं.
हा
आई अगं ही कुठे गेली?
एनर्जी राहते एनर्जी.
अगं मी आले.
नाही बरोबर चांगलं आहे माहिती का?
अगं बाई माझी नात आली. अगं बाई कि- किती दिवसानंतर आली बाई.
अगं पाया पडू दी.
हा पड बाई पड बाई काय संस्कार आहे ग माझी लेक आहेस तशी नाहीतर कोणा कोणाच्या मेवण्या एवढे एवढे कपडे घालून चला त्यात वाकड्या आणि तिकड्या.
मग
बाई किती मोठी झाली ग तू हा?
तुझं बरं आहे ना?
मी बरी आहे. थांब थांब हा.
अगं कशी झाली कामानी? मामी कुठे आहे?
मामी ना ते सगळं सांगाल तुला. थांब मी आलेच हा थांब आलेच थांब थांब उभे राह मी आलेच.
काय चाललंय?
तशीच आहे. ती म्हातारी माहिती तशीच येडून करते.
कोणाला टोमणे मारत होती आत्या?
अ, ते- ते जाते तुला मनावर नाही घ्यायचं काय होतं माहिती?
हा हा आलंय हा.
इकडे सरक जरासं.
म्हणजे मी होते ना तिथं उभा मी दिसत नव्हते का?
चल घरात.
हा नका ना, तुम्ही नका लढ
चल घरात.
हा मायावर रोळला असता एखादी तुकडा ते बघितलं का?
काय नाही नाही.
काय चाललंय दाजी?
हळू हा.
आहे आहे तू इकडे इकडे तू.
पोरीची बॅग आण घरात.
आणि ती काय नाही ती तसंच थोडे भाव चढण करते ना आतल्या दिवसाने आली ना तू नको मनावर घेऊ मी आहे ना.
म्हणजे इथं मी माझ्या नवऱ्याचं कधी ऐकून घेतलं नाही माहितीये ना?
जाऊ दे मग ती
मी माझ्या नवऱ्याचं कधी ऐकून घेत नाही पार माझ्या घशात पाणी गेलं तरी त्या म्हातारीला दिसत नाही.
अगं
हा? एवढी माझी इन्सल्ट मी कधीच माझ्या नवऱ्याचं सुद्धा ऐकून घेतलं नाही आणि आत्या असं बोलतात मला.
पण ते अरे जाऊ दे ती इडी मात्र ती डंगरीच कुठे मनावर घेते हे दे सोडून विषय.
मला काय नाही माहीत मला लय राग आलेला आहे आता.
आ- आ, बर बर तू रुसू नको तुला काय पाहिजे ते सांग. रुसू नको अजिबात मी आहे ना तुझ्या दाजी जिवंत आहे अजून. हा त्यांचं नाही मनावर घ्यायचं.
मी सांगन ते घेणार का?
घेणार ना शंभर टक्के.
ते आता स्टँड उभं होते ना ते नाही का दुकान माग तिथे लय भारी भारी साड्या आहेत मला जरा एक दोन साड्या घेऊन द्या.
हा.
काय हसत आहे का रडत आहे?
नाही नाही साडी घ्यायची ना?
हा मग साडी घ्यायची हा नाहीतर मग मला नका सांगू मग मी चालले घरी.
पक्क नाही नाही ना नाही ना करू सू मी मी आहे ना.
ताईनी सांगितलंय म्हणून इथं आले मी नाही तर
हा
आले का बाई
नव्हते येणार. हा आले बर का.
हा आले आले
कसे कुशल आहेत ना घरचे सगळे?
एकदम मस्त.
काही पाणी बिणी दिलं का नाही तिला?
दिलंय ना लय पाणी दिलंय. म्हणून आम्ही आमच्या बाटल्या घेऊन आलोय सोबत.
हे काय ते पाला पाचोळ्याची बाटली तिला हेच जमत ना आपण चालू करू.
बर बर जाय घरात कर आराम बिराम कर.
हा.
हो.
काही लागलं तर सांगा.
हा
हो चालतंय चालतंय.
ए अरे ते केलं का नाही काय शेणकूर बिनकूर सगळं आवरलं का नाही सगळं काही
सगळं केलंय सगळं मी नाही गेलं आईनीच करून टाकलंय सगळं.
दाजी तुम्ही शेणखूर करताय?
बर बर चालेल ठीक आहे.
नाही कशाला ते त्यांच्यासमोर मला लागतंय गडी लावलाय का आम्हाला आहे की नाही हा.
तेच म्हणलं एवढी भारी तुमची ड्रेसिंग भारी असं एकदम मस्तच आणि काय झालं?
हाय ना मग चल मग घरात. हा घरात ते चहा पाणी बी आणि ते नको म्हातारीच नाद लागू हा?
हा चला.
हा? येडी ते नाही नाही.
नाही मा नादी लागली ना मथरी मी आता सांगते बरं का दाजी तुम्हाला मा नादी लागायची नाही आपण लय डेंजर माणसं
नाही नाही. नाही आणि तू इथून जाऊ नको दोन तीन महिने इथंच थांब हा. म्हणजे तुझ्या बहिणी तरी इथंच थांब आहे की नाही जाऊ देऊ नका हा?
हा हा हा. हा नाही नाही.
काय हो मामी काय करीता?
काय? हे काय? नाचते. म्हणजे झाडून काढते. तो आजीला कुठं सहन होते मी अशी बसून राहते. म्हणून म्हणलं जाऊ दे आपलं.
मामी नाही म्हणणार तुम्ही आलात म्हणलं आजी सांगणारच ना.
काय काय इकडे? काय म्हणली?
मामी.
काय? मामी मामी दिसते वय मी हा? एवढं वय नाही माझं साडी घालते म्हणून वाटत असन. ताई म्हणायचं गप. काय म्हणायचं?
ताई पण आमच्या मामीच्या तुम्ही तर बहिणीच बहीणच आहात ना.
हा. मग काय झालं? समजलं ताई म्हणायचं मग.
हा. बर.
तेच तर. हं, तुझी आजी तर आई तशी शहाणी.
चालेल आजीला काय नाही म्हणायचा?
नाही ऐकू येतं का तुला बारीक?
हा मग?
हा कान जरा जास्तच मोठे तुये.
मग मला एवढं एवढं पण ऐकू येतं सगळं.
तू लहान आहे ना लहान सारखी राबाई. काय तुला आता सांगते.
मी तशीच आहे माझ्या मामाचं घर आहे. मी तर कशी राहते.
अगं बाई तू तर लयच बोलती का?
हा.
असं होय. कसं असतं माहितीये का? लहान लेकरांनी लहान लेकरासारखंच राहायचं असतं.
पण मी एवढी पण लहान नाहीये. माझ्या मामाचं घर आहे. माझ्या आजीने मला असं शिकवलंय. माझ्या आई आई जसं सांगते तसंच मी वागते.
हम्म.
मला खूप भारी संस्कार आहेत.
संस्कार दिसत आहेत ना संस्कार.
हो मग
कोणासोबत कसं वागायचं कसं नाही बोलायचं चांगलं दिसत आहे.
हा मग.
बा फिदरी.
अगं अरे तू तू कशाला झाडती?
काम आहे.
हे आहे ना तू तू झाडून घ्यायचं ना असं पाहुणे सांगत आहेत का मग काय
नाही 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 आता बाई तर लई म्हणत होत्या की लई संस्कार येत आल्याबरोबर काय बिंगिली तिला आणि काय कु- तुकडा वावळला येत तर काम करीत नाही
जाऊ दे
आहेच.
आल्यापासून तर बसली अशीच आणि मी बघितलं का हम्म?
बरं जाऊ दे. हा तू का मग तू कामाची आहे ना हा का ही का हा, जा तुला आईने बोलत जा तू.
काम करते
मला कधी आवाज दिला आवाज बी नाही आला मला
मला आला ना तू जाय ना जा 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 तिकडे घरातले काम बघ तिकडे तू कशाला करायचे हे
हम्म.
आणि कुठं आज आवाज दिला तेव्हा
अरे जाऊ दे ती आपल्या मध्ये कसं हे नको ना असे काम करू तुला शोभत काही
करावं लागत काम आता शेवटी काय आहे हाय ते बरं आहे एक तर ना मी माझ्या नवऱ्याचं कधी ऐकून घेतलं नाही म्हणून मी सोड चिठ्ठी घेतली हा आणि तुमची आई मला एवढं भांडती अहो दाजी माझ्या बहिणीने नसतं सांगितलं ना मी तर आले नसते माझ्या बहिणीने लई सांगितलं दाजी लई चांगले आहे तो हा आणि चांगले आहेत का तुम्ही?
मग मी मी का वाईट मग मी आम्ही तर हात ते फक्त.
म्हातारीची कुठे नादी लागते द्यायचं सोडून मी मागाशी म्हणलं तुला आले तसे ती आहे थोडी करून हा?
काय नाही काय नाही तुम्ही घाबरता अजून काय नाही मला सगळं कळत आहे
बघ घाबरत बिबरत नाही मी कोणालाच घाबरत नाही आजपर्यंत वाघाला सगळं कोण काम अगं तसं नाही.
मग कामाला कस काय लावलं मला आज नाही आले मी हा
तूच आले आता तू म्हणले ना आता बघ तिच्या नजर समोर बी तुला थोडंफार करावं लागतं ना तू चांगली येशील ना मी
मी एवढी सासरवासनी बाय बघितलं का मी साडी कशी घातली एवढी साधी साडी घालून आले मी हा मला वाटलं माझ्या दाजी हाय तर मला बघत आहे सांभाळते पण कसलं काय
जाऊ दे तू कशाला रडते मला मी आम्ही आहे ना मी आहे तुला सांभाळीन. एक काम कर तुझ्या बहिणीला तिकडेच राहू दे आपण दोघंच लग्न करू मग कसं तू त्या आईला बी सून भेटेल आणि ती तिकडं आणि ती सोड चिट्टी ना सोड ती चिट्टी मारू दे तिकडे नाही अ- असं जमन का काय केलं तर आपण नाही.
हा काय अहो आता शिकते चाललंय सगळं आताच नाही झालं तर तुम्ही जरा बरे तेच सगळं सोडा आजच्या आज मला लगेच आता मला साडी घ्यायला चला
बरं ते जाऊ दे मी कुठं नाही म्हणलो जाऊ ना आपण
मग चला लगेच
हा लगेच चल हे काय हे हे बाकीची कामं करायची
काय रे मामा मला तर आवाज बी नाही दिला आजीनी आणि तू तर
आत्ताच
दिलत ना नव्हतं दिला?
म्हणला नाही दिला तू किती गुल्लू गुल्लू गप्पा आहे तू काय चाललंय नेमकं
काय नाही ते कामाचं सांगत होतो कसे काम करायचं ते करायचं
नाही काम ते त्यांना मगासपासून आल्यापासून ते तेच करतेत
बरं आपलं जे काम आहे ते चला ना साडी घ्यायला
कोणतं काम मला बी ड्रेस पाहिजे घे ना मी कधीच्या नव्वद येते घे ना एक ड्रेस घेतल्याने
अरे ग बस
अय, तुझं काय चाललंय मधीच हा
काय होईन का मग तू कोण आहे तू आमच्या मामींची बहीण आहे पण मी तसं की- कधी दरवर्षी आले
अरे नाही पण तू आता दरवर्षी येते ना. आता पण तुला ज्यावेळेस वाट लावायची ना तुला इथं जाशील ना घ्या बस एक ड्रेस तुझ्या बापाच्या घरी काय जाळलेत का पैसे बिशे मी देतो ना तुला शेवट जायच्या वेळेस
पण एक ड्रेस घे ना एक ड्रेस मी काही होणार आहे का? माझ्या आईचा हिस्सा आहे इथं.
तिने नवीन ड्रेस घातलाय एवढा तिला काय गरज आहे हा तिची आजी घेऊन येईल ना
आपण मी तर देतो ना दे ना तुला आहे नाही पैसे नाही माझ्याकडे
पण एक घेतलं एक आजी वेगळा घेऊन जायला एक मामाने घ्यायचं.
आजीला मागायचं लय तुकडा वावळीत होती ना आजीला मागायचं
हा. हा आदिल मग
हा पण मामाच आहे
माझा आजी आहे
हा मी देतो घेऊन
तुझ्या आधी माझा मामा आहे तो
ही लय बोलती बर का ही चटाक भर
ए तू जा हा जा तिला बोलावलं काय कशाला कोण?
आईला सांगू का साडीचं मग एक ड्रेस घे ना
नाही नाही आईला बिला नाही साडी बिडी नाही घ्यायची आपल्याला नाही घ्यायची साडी
हा
मग त्याला साडी नंतर घे मला आधी ड्रेस घे
नाही नाही ड्रेस मी पैसे नाही माझ्याकडे जातो पैसे नाही माझ्याकडे
काहीच नाही घ्यायचं पैसेच नाही दाजीकडे पैसे नाही तर हा, आईला
बरं मग मी आईकडून जाऊन येते आईला
हा जा.
सांग जा
सांगते ना थोडंफार
सांगू नको काय घेणार बिणार नाही मी जातो मी
बर बघते मी.
चला मग साडी घ्यायला
बरं चल फक्त इकडे तिकडे बघून चला आणि ते येडेल नाही कळलं पाहिजे हा? चल लवकर
दोन तीन घ्यायचे बर का तिथं ना खूप भारी भारी कलर आहेत बर का हम्म.
हा घेऊ घेऊ घेऊ.
असं आहे का मला एक ड्रेस नाही तिला तीन तीन साड्या थांब मामा आई आजीला सांगून तू नाही ना पुंगी वाजवली तिथून पुढे नावाची भाची नाही मी पण आलेच मी बाहेर
एवढ्या पांढऱ्या शुभ्र कुरडाय झाल्या बाया काय घाण पडले त्याच्यावर सारी ह ह
आजी अगं ऐक मामा ना ती आलेली नवीन ताई आहे ना तिला घेऊन ये ना साड्या घ्यायला गेलाय मामा मला एक साडी ती म्हणती नाही नाही तीन तीन साड्या आणि मी एक ड्रेस मागितला तर मला म्हणतो जा जा तू तर रोज येती
अगो बाया ती ताई आहे का भवानी ती भवानी हा
मी तिला नुसतं मामा म्हणले ती मला म्हणती मला ताई म्हणायचं मी का एवढ्या वयाची आहे का
हा लय बाय बोळ्याने दूध पिणार म्हणा तान बाळ तू हा
आणि मी त्याला एक ड्रेस मागितला तर मला म्हणतो तू हरवेस येती हा हम्म.
हा का आज सकाळ तीन तीन साड्या घेतो होय तिला तो एक काम करायचं त्याच्या माग माग जायचं कळलं का हा
आलेच मी. जाते बघतेच हा कुठे गेला.
असं का बरं बरं आता लय तमाशा केला यांनी गावात तीन तीन साड्या घेत का घे घे मी बी एक एक तीन तीन साड्या नाही घालायला लावल्या ना मी बी नावाची शांती नाही.
काय बडबड लाव रे? ते वेशीपर्यंत आवाज येऊ राहिला तुझा.
हा का? माझा येशीपर्यंत आवाज येतो. कानपूर लाईन लयच मोठी झालेली दिसते तुमची. येशीपर्यंत आवाज येऊ राहिला. तुम्हाला काय माहितीये घरात काय चाललंय ते? आहे का तुमचं लक्ष घरात? बापले का दोघं सारखेच ना?
काय चाललं घरात?
काय चाललं घरात? जरा लक्ष ठेवा घरात. उठसूट चालले आले आमदार चाललं मिटिंगला, आले खासदार चाललं मिटिंगला. याच्या याच्यापेक्षा दुसरं काही तुम्हाला सुचत का, दिसत का? हा हा तुमच्या बापाची नोकर आहे का मी?
तू आहे ना लक्ष ठेवायला?
हा मी लक्ष ठेवायला आहे आणि तुम्ही काय तिकडे मिटिंग करायला का सतरांच्या उशिला जाता का?
काय चाललं काय पण नेमकं?
का बसा तुम्ही ड्युटा काय दिवे लावून राहिला. ती भवानी आली तीन तीन साड्या घेऊन राहिला तिला. आणि माझी नात वर्षातून एकदा येती, एक ड्रेस घे म्हणला, त्याचा पोट दुखू राहिलं. नाही नाही तुला आजी ड्रेस घेईल. हा
अरे घेऊ दे ना मग, पाहुणी आहे, घ्यावाच लागायचा. त्या नातीला बी घेऊ.
पाहुणी ना?
मग?
अहो एक गेली का एक एक गेली की एक महिन्याला पडलेलीच आहे ना इथं हा हा, एक असती तर करते कधीतरी आली तर.
काय फरक पडतो, करावंच लागतं पाहुण्यासाठी.
इथं महिन्या महिन्याला एक एक पडलेले आहे. सगळ्यांना साड्याच घ्यायच्या. इथं आपला पैसा साऱ्या लोकांच्या माती लागू राहिला. तुम्हाला काय लागत?
शांत राहायचं एक ठेवून नाही तर मग.
एवढंच येतं तुम्हाला, दुसरं काही येत नाही तुम्हाला. ठेवून देईल.
अरे सकाळपासून किरकिर लावली घरात.
हम्म, ठेवून देईल ठेवून देईल. तुमच्या नादी लागायला मला वेळ नाही.
राय शांत राह जरा.
मला जायचंय. काय शांत राय? नावच माझं शांती आहे तुम्हाला सांगून ठेवते.
जाय कुठे जायचं जाय जाय.
हा जाते ना मी बी पाहते ना कशा तीन तीन साड्या घेतो ते. हा आणि तुम्ही गप्प बसायचं, तुम्हाला सांगून ठेवते, मध्ये बोलायचं नाही. अरे मध्ये मध्ये बडबड करायला.
काय बाई हे राव, सारखी किरकिर किरकिर. एक सून टिकून जाईना. पहिली केली नाही नांदिली, दुसरी केली भांडणं केले, तिला दिलं काढून. काय करणे हो, लय अवघड आहे.
इथंच इथंच बघितलं होतं ना?
हा इथंच इथंच. किती भारी भारी कलर आहेत बघितली का
एक नंबर चल चल लवकर तुला घेऊन देतो
दाजी ही साडी बघा ना अहो, कशी दिसन मला.
अरे तुला हे सगळ्या साड्या चांगल्या दिसते ना माहिती का? मला वाटतं ना ही चांगली दिसते माहिती का अशी. बघ बरं. हा?
अ दाजी अहो ठेवा ना, लोक बघू राहिले तर असं काय करताय?
अरे म्हणजे तुला भारी दिसेल ना आहे का नाही?
हा ते मला दिसन ना, मग तुमच्यावर कमून घेताय?
आणि जे तुला कोणती आवडते ती नाही का? हा?
मी काय म्हणते, मला ना पाच सहा तर घेऊनच टाका तुम्ही, मला लईच आवडलं. हे बघा ही एक, ही एक झाली. हा अ भैया अजून दाखवा.
हा. पाच सहा कशाला, नंतर येऊ ना परत.
हे बघा ही एक मी घेतली बर का हम्म. हा हे बघा हा वाला एक कलर, हा हा पण छान आहे.
जरा
अयो दाखवा दाखवा थांबा माझ्याकडे दाखवा मला येते बघता थांबा आई शप. साड्या बघितल्या ना मला तर नुसतं कस काय नाहीच होतंय
हा कस तर होत कमी कर हा
बाई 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 काय दिसत हो मी दाजी इकडं बघा ना त्या माणसाकडे काय बघत आहे काय माहित तुम्ही हा इकडं बघा तुम्ही कशी दिसते साडी भारी आहे की नाही
हा हा हा. नाही साडी भारी काढ म्हणत होतो ना त्याला हा चांगले दिसतंय चांगले चांगले मस्त नाही का ते रे तुला या झिंगली गणी कमी पैशाला हा?
हम्म. काय काय कमी वाली नाही भारी भारी एकदम डिझाईन आता लग्नाचे सीझन आहे म्हणल्यावर साड्या कशा पाहिजे एकदम मस्त मस्त हम्म.
हा, नाही भारी दाखव भारी दाखव आज पैशाचा माग पुढे नाही बघणार मी भारी दाखव हा एकदम मस्त
हा बघा ही एक हा ह्या दोन झाल्या बर का यो ही कोणती आहे
हा अरे तुला सगळे आवडते ना एवढं तुला बी घे.
चला दाजी बिल करायला चला बापरे लय जड झालं साड्या
हा कशाला जड होत? कमी कर ना मग हा येते ना हो
कुठे आहेत ते ओ दादा चला लवकर बिल करा आज ही घालते हा लगेच गेल्या बरोबर मग उद्या ही घालन आणि रोज एक एक
घे- घेऊन घे. हा. हा कि- किती झाले हो
हा बिल करा
बरं तरी अंदाज
अंदाज आठ नऊ हजार पर्यंत जाईल.
हा एवढे हो नाही हात टाकला
काय झालं दाजी आठ नऊ म्हणल्यावर तुम्ही लई निसटले
नाही नाही देतो ना पैसे मी मी नाही म्हणलो का दे ना.
आ, तेच मग माझ्या ताईने पहिलं सांगितलं होतं दाजी लई मन मोकळं आहे म्हणून
हा मग आपला विषय आहे का तिथं आ, तुला ड्रेस ना आता तुला बी देतो आठ नऊ हजाराचा ड्रेस घेऊन पुढच्या वर्षी
ही कोणी घेतलेली आहे त्यांना सांगा मी घेतली म्हणून
अरे ती दुसऱ्यांची असेल ती राहू दे ना काय नको नको हे कशाला थांब ना
अहो आवडली मला दाजी मी जाऊ का घरी हा तेच म्हणलं असं करत नका जाऊ मधी मधी मला नाही आवडत
काय डिस्काउंट भेटेल का सात आठ हजार रुपये
सात आठ हजार रुपये डिस्काउंट हा मग नेहमीच होईल का
हा? नाही मग द्या मग करा मग बिल कसं आहे
करा बिल लवकर लवकर चला असंच घेऊन जाते काही पिशवी नको काही नको मला हम्म.
हा. काय
हे पण भारी आहे ना बघा दाजी हा.
हा हा काय पिशी पिशी घे आता उगाच कशाला उगाच लोक काय म्हणतील ते जुने आणले तर आपण नवीन घेतले का नाही थांब ना तुला देतो ना घेऊन मी
काय नाही घेऊन द्यायचं आता स-
<laughs> दुकान पुसायला ठेवलं काय साड्याच्या बदल्यात
नाही कायच ते साडी तिने घेतले ना आपले काय पैसे पैसे ना हा.
हा हा तिने घातल्या का हा का
हा दाजी एवढं खोटं बोलायची काय गरज आहे मी म्हणते सांगा ना घेऊन टाकलं तुम्ही मला दिल्यात म्हणून एवढ्या साड्या घेऊन.
हा सांग ना सांग ना सांग ना खरं बोल ना खोटं कशाला बोलतो ती तुला सांगू
आणि नाही.
मी एक ड्रेस मागितला तर मला आहे ना हिला एवढ्या साड्या घेऊन दिल्यात मला एक ड्रेस घेऊन द्यायना.
राहिली ना आणि हे काय तुझ्या बापाचं दुकान आहे का एवढ्या साड्या घ्यायला हा मग कोण
मा बापाचं कस काय असन मा बापावर जायची गरज काय पण मी म्हणते दाजी समजून सांगा आत्या
मग
आहे
बाईला
हा दाजी बस दाजीवाली दाजीला गळ्यात बांधती का घंटी सारखं हा
आहे पाहुणे
दाजी बसतान का हो?
आहे
दाजी तुला झापल का हो?
हम्म, ते बघू नंतर जपन का नाही तेच म्हणलं
हा नंतर बघते का हा का आता एवढ्या साड्या काय घालते का
आहे
बिल करायचं
कर कोण बिल करल?
दाजी बिल करा.
हा हा?
दाजी करा ना बिल तुमची भाजी करते मग मी घरी जाऊन
पण आतेबाई मी पण तुमची काही नातेवाईक लागते का नाही
हा पाहुणी ना
नातेवाईक ना नातेवाईक नातेवाईक कसे राहतात वर्षा दोन वर्षानं आले ना एखाद्या साडीचा मानपान असतो एवढ्याला गठुड्याच्या गठुडे इथून घेऊन जाती हा किती दिवसातून आले
हाय की नाही? पाहुणे आहे ना. मग? मी आता किती दिवसातून आले खरं सांगायचं
हा आली ना बरं दिवसात ना
अग
माझं लग्न झालं मी लहान होते तेव्हा आले होते मग
हा हा तू लहान तू लहान होती.
हा म्हणून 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 म्हणूनच नवरा टिकला नाही तुझ्या जवळ हा म्हण म्हणूनच सोडला ना साड्यावाला.
तो मी सोडलाय माझ्या नवऱ्यावर जायचंच नाही तो मी सोडलाय हा स्वतःच्या घरी असून कोण लक्ष देते त्याच्याकडं
अरे सोड ना ते सोडू देऊन बरं आहे ना माझ्यासाठी म्हणजे ते बरं आहे ना तीचसाठी आपलं काय करायचं त्यांचं घरचं काय करायचं आपल्याला उगा भांडू नको
हा.
दाजी आवरा चला बिल करा ना
मोरद्या हा?
हा बिल हो, बिल.
आई वर्षापासून एकच लुगडा घालू राहिली त्या बापल्या का नाही नाही वाटलं एखादा सणासुदीला आपल्या आईला लुगडा
साडी घालायची.
मला एक ड्रेस चांगला तेवढा घ्यायला एवढ्या साड्या घेतल्या थंडी भर काय एका एक रसायच्या काय त्या?
घ्यावा
तुला लुगडे घेतो आणि तिला ड्रेस घेतो
अहो. मी काय म्हणते पण तुमचं वय झालंय वय झालं की नाही आता
ए तू का बस. हा तुला तर लय जवानी आली बाया लय जवानी आली बाया तुला तर हा अ, कसं होईल मूलबाळ नवराच नाही टिकत तर हा मूलबाळ होईल कसा
हायच ना अजून कुठे मला काय मूल बाळ आहे का तेव्हा? अनावर ऐका ना आत्याबाईला
आ- आहे
नवऱ्याला सोडलं.
सांगा
आहे उगाच पाहुण्यांची चव न घालू माझ्या चव माझ्या इज्जत जाते माहिती का
का बोल माझी ना
अगं तुला माहिती का?
दाजी मी चालले मी जात असते
आहे काय कशाला अरे थांब ना
हा जाय जाय जाय.
मला नाही घ्यायच्या साड्या
जाय.
नाही घे ना मी आहे ना हा आहे ना तिला जाताना घेऊन येतो ना मी
पहिले माझ्या नातीला ड्रेस घे माझी नात काय पाहुणी नाही का हा
दाजी साड्या पकडा
जाता नाही
आत्ता घ्यायचं
वरच्या
आत्ताच घे.
आत्ताच घ्यायचंय.
पडायला लागल्या. ही एक दारा
हा नाही मी तर अगं आहे मग पाहुणी ना
हा नोकर आहे नोकर ठेव साड्या, ठेव ठेव.
दाजी मी चालले बर का आजच घरी जाईन मी.
हा जाय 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 जाय.
अरे नको
नाही मी चालले.
लगेच जाय लगेच जाय हा जाय जाय साड्या ठेव साड्या ठेव मग जाय साड्या ठेव मग जाय
अरे नको नको कशाला थांब ना आहे आहे थांब ना ती तिकडे पाहुणे जवळ किती चव घाली म्हणून दाजीची म्हातारी किती खडूशी आहे.
ही ही पाहुणे रावळे जाते का ही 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 जाते का येऊन जाऊन इथंच पडलेली आहे ती
मग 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 येऊ दे बरं ना
मग
ठेव ठेव साड्या ठेवून
माझ्यासाठी
एक साडी ठीक आहे ना एवढ्या साड्या घ्यायची काय गरज आहे का
जाय
आज नाही आले आणि येऊन जाऊन इथं पडली म्हातारी काय डोक्यावर पडली काय मला तेच कळा नाही
हा. अग ये एवढ्या साड्या त्या म्यावण्या ना मारण्याच्या एक गेली का एक एक गेली का एक येतच राहते नुसती
बघा या आजी मला एक ड्रेस घ्याय नाही हिला थंडीभर साड्या घेऊन राहिला यो.
तू रडू नको मी हाय ना तो काय त्याचा बाप बी ड्रेस घेईल तुला
जा माझ्या बापाकडूनच घे.
काय नाटक आहेत बाई काय नाटक आहेत
जा मी नाही घेणार.
काय म्हणला तू काय म्हणला
म्हणजे म- माझ्याकडे पैसे कोण आहे
आता पैसे आहेत तुझ्याकडे साडे ठेव आणि चालती वय
दाजी जाऊ काय
नको
हा जाय दाजीला काय विचारते मी सांगते ना तुला जाय म्हणून
दाजी जाऊ मान तुमचं काय नाही मी दाजीला विचारन माझ्या बहिणीने सांगितलंय की दाजी दाजीकडे जायचं म्हणून मी दाजीकडे आले जाऊ तिकडं हा
आ, त्याच आणि तुझं काय? तुझ्या बहिणीला म्हणा तू दाजीकडे जाय एकदा तुझी बहीण बसली तिथून तुला कशाला दाजीकडे पाठवलं हा
ते त्यांचं काही का नाही असं ना दाजी जाऊ का मी नाही मी चालले
साडे ठेव साडे ठेव मग जाय
अन का- तू जाय ना घरी
एक ड्रेस
तू जाय घरी
हा?
एक ड्रेस
अरे तुला देतो ना बा बायको घेऊन तू जा.
ठेव साडे ठेव साडे ठेव चल
आत्ताच
नाही नाही आहे
अय मी त्या बाबाला सांगितलं बिल करायचं नाही अजिबात
मग एवढ्या साडी घ्यायची काय गरज
आई शपथ हा बघ, तो नवरा बघ, तो नवरा मा बाप काठी घेऊन आला जाय लवकर हा, मग आला ना मग मी ते म्हणलं ते हाणे जा ना तू अरे तुला हानी इथं
हा बघा पा पा आणि तुझा बापे काठी घेऊन आला मग हा कोणाला हाणेल तुला हाणेल का मला अरे
अहो, चला
भांडायला लागला मग त्यात
चल मला काय हाणेल I bill नाही करायचं कोणी हा या साड्यांचं साडे ठेव चल निघा तसंच चला
ए, बिल करा पटापट
अय मला ड्रेस नाही घेतला तुला कुठे
आहे
माझ्या साड्याला हात नाही हात नको लावू मागवय एक
साडी माझ्या मामानेच घेतल्या त्या पण.
तुला सांगितलं ना एकदा कळतं का तुला
कंबरड्यात लात घाली ना
आपण
नाही बोललेलं
तुया भिंद्रे हात सोड हात सोड
जाऊ दे ना तिथं आहे अगं सोड अगं घे
अय सरक सरक माझ्या नातीला काय बोलायचं नाही
साडी माझ्या साडी फाटत
अगं तू घे ना तू घे तू घे तू घे सगळं घेऊ दे ना
सरक एक बी साडी घेऊ देणार नाही मी मी दुकानाच्या बाहेर जाऊ देत नसते तिला
हा यांचंच दुकान आहे
तुला देतो ना घेऊन मी हा
हा एक बी साडी नाही घेऊ
यांचंच दुकान आहे.
अगं तुला देतो घेऊन आणि तुला काय आहे?
अजिबात नाही साड्या ठेव आणि निघ.
अगं
मग हिला एवढ्या साड्या घातल्या मला दोन दोन ड्रेस पाहिजे एक ड्रेस वाढलाय मग आपण.
अ, तू तुला चार घेतो चार घेतो तुला ना जुन्या मंगळवारात ना जुन्या साड्या असते तुला घेऊन देतो ना मी नाही नाही, नाही ती नवीन आहे तू जुनी आहे नाही तुला देतो ना तुला भांडू नका ना आई
तिला घे तिला घे त्या जुन्या साड्या हे मॉडेलच तसं आहे, हिला घे तशा हिला घे हिला घे जुन्या साड्या.
ए, अरे काय तमाशा लावता?
आले का तुम्ही बी इथं? हा हे तुमचं पोरग बघा ना काय नाटक करू राहिलं.
तुला म्हणलं तर घेऊ ती साड्या पाहुणी घ्यावाच लागत साड्या.
हा मग
पाहुणी का? पाहुणी रोजच इथं पडलेली एक गेली का एक एक गेली की एक येतच राहते.
आणि लय माझ्या नवऱ्या सांगत होता नवऱ्याला असं बोलता
हा माझा नवरा तो सगळं सोडून नाही बसले मी तू नको सांगू
हा काय नाही.
घेऊ ती घेऊ ती साड्या चल
मला बरं का
आणि असा नवऱ्याचा
चल तुला काय करायचं
तुम्ही का बसा का बस साड्या ठेव आणि चल निघ निघ निघ.
जीव घेतलेला बघ दाजी मी परत यायचे नाही तुम्हाला सांगते.
चल दाजीचं कर तिकडं भाजी चल बाहेर निघ
दाजी मी
काय तमाशा लावला
बाहेर निघ. साडी ठेव. साडी नाही घेऊन देणार मी मी साड्या घेऊनच देणार नाही तुला ठेव.
दाजी माझ्या साड्या
साडी साड्या दे दाजी आणि भाजी गेला चुलीत तुम्ही का बसा तुम्ही का बसा अजिबात बोलायचं नाही मध्ये.
राहू दे राहू दे तू घेतलं तर घेऊ दे
निघ बाहेर बाहेर निघ बाहेर निघ बाहेर निघ.
अरे
मी माझ्या साड्याच घेऊन जात असते मी बघते नाही तर दाजी आज मी घरी जाणार आहे.
आणि मी तर साड्या घेतच नसते मी बी बघते हा बघ बघ साड्या तू नुसतं पाहतच राह तुम्ही का बसा अजिबात मध्ये बोलायचं नाही तुम्ही.
ए, घेऊ दे घेऊ दे साड्या घेऊ दे राहू दे.
निघ बाहेर निघ बाहेर. काय भाऊ ते ठेवून या साड्या सगळ्या. कशाला असे लोक दुकानात येऊ देतो काय माहिती तुम्ही टाइमपास करतो तुझा. हा घेऊन जा भाऊ तू साड्या. चल निघ बाहेर निघ निघ बाहेर.
अरे शांत शांत राहील तू जरा.
तुम्ही नका सांगू मला शांत राहायचं नाही राहायचं.
मी मी बी- मी बिल भरून राहिलो.
तुम्ही बिल भरायला तुमच्या बापाच्या घरून पैसे आणता काय तुम्ही हा?
आपण पाहुण्यासोबत असं वागायची पद्धत चल
तुम्ही नका सांगू मला नका ए, पळाली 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 ती पळाली.
कुणीही काही करतो ताळा मेळच नाही. कुणीही काही करतो ताळा मेळच नाही. असं गाव रांगड साऱ्याला घाई. असं गाव रांगड साऱ्याला घाई.